नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण डाळ तांदूळ आणि रव्याचा कुरकुरीत असा डोसा कसा करायचा हे पाहणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तर एक घरातला ग्लास, वाटी काहीही सेट करायचं आहे आणि त्याने सगळं मोजमाप करून घ्यायचं आहे. तर एक ग्लास भरून इथे मी तांदूळ घेतलेला आहे. त्याच ग्लासने अर्धा ग्लास उडदाची डाळ घ्यायची आहे. तर उडदाची डाळही यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर ना सेम ग्लासने मी अगदी पाव ग्लास म्हणजेच एक मूठभर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला तेवढंच म्हणजेच एक मूठभर आपल्याला इथे पोहे वापरायचे आहेत. आणि इथे आता मी एक चमचा मेथ्या वापरलेल्या आहेत. मेथ्यामुळे अगदी छान लवकर पीठ जे आहे ते आपलं आंबून तयार होतं. व्यवस्थित एकत्र करायचं आहे सगळे मिश्रण आणि हे स्वच्छ आपल्याला 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि कमीत कमी 4 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर याला झाकण लावून आपल्याला याला 4 तास तरी कमीत कमी भिजवत ठेवायचं आहे. 4 तास मी इथे डाळ तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. खूप छान भिजलेलं आहे, फुललेलं आहे पीठ तांदूळ. आता हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं डाळ तांदूळ काढून घ्यायचं आहे. तर इथं मी 3 चमचे डाळ तांदूळाचं मिश्रण घेतलेलं आहे आणि इथे 1 ग्लास भरून रवा घेतलेला आहे. जाड रवा घ्यायचा आहे. जाड रवा मी इथे वापरलेला आहे. म्हणजे 1 ग्लास तांदूळ, 1 ग्लास तांदूळासाठी 1 ग्लास जाड रवा घेतलेला आहे. बाकीचं मिश्रण अर्ध अर्ध आणि पाव असं घ्यायचं आहे. म्हणजे 1 ग्लास तांदूळ, 1 ग्लास रवा, त्यानंतर अर्धा ग्लास उडदाची डाळ, पाव ग्लास किंवा 1 मूठभर पोहे आणि 1 मूठभर हरभऱ्याची डाळ इथे वापरलेली आहे. आता रव्यातलं थोडंसं रवा मी यात काढून घेतलेला आहे आणि प्रत्येक बॅचमध्ये आपल्याला थोडा थोडासा रवा टाकून डाळ तांदूळसोबत चांगला असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर जसं आपण नेहमी अगदी इडली डोशाचं पीठ करतो ना, अगदी तसंच करायचं आहे. पहिली बॅच मी इथे फिरवून घेतलेली आहे. दुसरी बॅच पण सेम आपण असंच करणार आहोत. तर 2 ते 3 चमचे आपल्याला डाळ तांदळाचं मिश्रण घ्यायचं आहे आणि यामध्ये पुन्हा थोडासा रवा काढून घ्यायचा आहे. तर इथं मी रवा घेतलेला आहे. यात आता थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण वाटण्यासाठी कोरडं होईल यासाठी याच्यात थोडंसं पाणी टाकून चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी याच पद्धतीने ना सगळं पीठ जे आहे ना ते तयार केलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने करू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने देखील हे व्यवस्थित असं आपल्याला एकाच डायरेक्शनने 5 मिनटं तरी चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता याला झाकण लावायचं आहे आणि कमीत कमी 6 ते 7 तास हे पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे, 6 ते 7 तासात अगदी व्यवस्थित पीठ आंबवून तयार होतं. नसेल तर एक 10 तास किंवा 8 तास तरी याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे.
आता इथे पीठ पण खूप छान आंबवून घेतलेलं आहे. मी साधारण एक 7 ते 8 तास आहे ना पीठ आंबवून घेतलेलं आहे. अगदी छान असं आंबून तयार झालेलं आहे. माझ्या मुलीच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी मी हे डोसे बनवणार होते. तर रात्रभर पीठ मी आंबवून घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिच्यासाठी डोसे बनवते आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकते आहे कारण खूप घट्ट वाटत होतं पीठ, त्यामुळे मी यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. डोसा बनवण्यासाठी एका साईडला तवा, नॉनस्टिकचा तवा आहे, हा नॉनस्टिकचा तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि तो व्यवस्थित असा गरम झाला की मग यावर आपल्याला पीठ टाकायचं आहे. अर्धी वाटी पीठ टाकून असं पसरवून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित अगदी पातळ पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. खूप छान पसरलं जातं आणि डोसाही खूप कुरकुरीत आणि छान तयार होतो. व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला वरची बाजू चांगली सुकवून घ्यायची आणि त्यानंतर ना यावर तूप सोडून घ्यायचं आहे. तर तूप टाकायचं आहे. मस्त तुपामुळे खूप छान चव येते. तुपाऐवजी तेल पण वापरू शकता किंवा बटर पण वापरू शकता. 3 चमचे तूप टाकलेलं आहे आणि आता इथे मी सांबार मसाला भुरभुरून घेते. तर घरचा किंवा रेडीमेड, तर इथं सांबार मसाला भुरभुरून घेतलेला आहे. तर सांबार मसाल्यामुळे ना खूप छान टेस्ट येते डोशाला. जर तुम्ही वापरत नसाल ना तर एकदा या पद्धतीने ना डोसा करून बघा, खूप छान लागतो. आणि डोसा पलटून घेतलेला आहे. बघू शकता किती कुरकुरीत झालेला आहे. दोन्ही बाजूचा रंग दाखवते, फार सुरेख रंग आलेला आहे. तर चला मग हा डोसा सर्व करूयात चटणी आणि बटाट्याच्या भाजीसोबत. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.